आई साहेब, काय आहे हो ही?
काय बाई, आता परशी घालायची म्हणून हो आता इटान हे सामान तर आणून पडायला लागलंय. वरची वर सामान येईल तसं मला तर वाटायला लागलं आता ह्या झाडांचं काय होतंय. साहेब झाडं किती ठेवतेत आणि किती काढतेत त्याची मला त्याचं मला आलंय टेन्शन.
तुम्हाला आलंय झाडाचं टेन्शन आता.
आता ही इटा लावायला सुद्धा जागा नाही म्हणून मला साहेब ओरडत होतं. झाड झाडं लावू नको म्हणलं तर तो ऐकली नाही, एवढं मोठं लावली ती. तो काही मनी प्लांट इथं लावलेला असा ढकलून इथं बुडात ठेवलाय. त्यांना गड्यांना उभा राहायला येत नव्हतं म्हणून ती जरा व्यवस्थित ठेवून जरा बांधावं म्हणलं. बघू आता, मला तर लय काळजी पडली आता झाडं झाड
झाड तर निघणारच आहे ते आई साहेब सगळे, त्याशिवाय परशी नाही घाला येणार.
तर का नाही मी ह्या झाडांना लय कष्ट लावलंय बरं का. मी म्हणजे माझ्या लेकरांनी मी जास्त करून माझ्या बहिड्यानं लय झटला ह्या झाडाशीला. काय करणार, पण मला वाट वाटत होतं परशी घालणं होती का नाही असं पण डोकं म्हणजे आपल्या बायकांचं वाटतंय की पुढं होतंय का नाही, पण साहेबांनी मनावर घेतलंय परशी घालायची. तर बघा आता स- आता सगळं साहित्य येऊन पडलंय, पण आता का नाही गवंडी दादाला हुडकायचंय, कारण की आता कुठं तर गुंतले असतील ना, जे आता कोण आहे ती त्यांना लावायचंय, काम चालू करायचंय. बघा झाडं तेवढी आता निघते ती, त्यामुळं मी लय नाराज आहे. तुमचं मत काय येतंय मला नक्की सांगा कमेंट करून.